श्री स्वामी समर्थ. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी भोळा महादेव लगेच प्रसन्न होतो. महादेवाला कोणत्या गोष्टी आवडतात अवश्य जाणून घ्या. अभिषेक. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केल्याने हा भोळा शंकर लवकर प्रसन्न होतो. मग तो अभिषेक तुम्ही साधे पाणी, दूध, दही किंवा उसाचा रस यापैकी कोणत्याही द्रव्याने केलात तरी चालतो. फुले. महादेवाला पांढरी फुले अर्पण केल्यास तो लगेच प्रसन्न होतो. मग आपण पांढरी फुले मुख्यत्वे धोत्र्याची फुले अर्पण करून महादेवाला प्रसन्न करू शकता. वृक्ष. महादेवाला बेलाचा वृक्ष तसेच चंदनाचा वृक्ष हे सर्वात प्रिय आहे. मग तुम्ही महादेवाला बेलाची पाने किंवा फळे अर्पण करू शकता. तसेच तुम्ही एखादे बेलाचे झाडाचे किंवा चंदनाच्या झाडाचे रोपण करून ते जरी वाढवलेत व त्याची पूजा केली तरी त्याचे पुण्य अपार आहे. म्हणून या दिवशी बेलाच्या किंवा चंदनाच्या झाडाचे रोपण करावे किंवा ही झाडे दान द्यावीत. त्याने भोळा शंकर प्रसन्न होतो. फळे, धान्य किंवा वस्त्र. कवठ हे फळ महादेवाला अतिप्रिय आहे. तसेच बेलफळ किंवा नारळ हे देखील महादेवाला प्रिय आहेत. महादेवाला मूठभर तांदूळ अर्पण करावेत किंवा केळी हे फळ महादेवाला अर्पण करावे किंवा कदाचित काही नसेल तर खडीसाखर अर्पण करावी. तसेच शुभ्र वस्त्र महादेवाला प्रिय असल्याने ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. स्तोत्रे. शिवस्तुतीचा पाठ वाचावा. शिवस्तुती ही सर्वात लवकर फलदायी होते. याने महादेव लगेच प्रसन्न होतात. तसेच शिवकवच पठण हे देखील अत्यंत उपयुक्त आहे. उपासना मंत्र. ओम नमः शिवाय हा मंत्र अतिशय प्रभावी मंत्र आहे. या मंत्राच्या सततच्या जापाने श्री महादेव लगेच प्रसन्न होतात. साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या मंत्राची शक्ती अद्भुत आहे. या मंत्रासाठी दीक्षा, होम, संस्कार, मुहूर्त, गुरुमुखाने उपदेश इत्यादी कसलीही आवश्यकता नसते. या मंत्रात सर्व वेद व उपनिषदे याचे सार सामावले आहे. दानधर्म. सध्या कलियुग चालू आहे नि कलियुगात दान हे अनन्यसाधारण पुण्यकर्म समजले जाते. म्हणूनच श्री महादेवाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्यापैकी कोणतीही एक वस्तू जर तुम्ही गोरगरिबांना दान केलीत तर त्याचेही फळ लाखो पटीने वाढते. यामध्ये तुम्ही दूध, तांदूळ, केळी, खडीसाखर, पांढरे वस्त्र, नारळ, बेलाचे व चंदनाचे झाडाची रोपे या गोष्टी दान देऊ शकता. त्याने पुण्यसंचय वाढून जीवनात सुखसमृद्धी प्राप्त होते यात शंकाच नाही. ध्यान आणि शांतता. शंभू महादेवाला ध्यान व शांतता या दोन गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. ज्या घरात रोज ध्यान धारणा होते व ज्या घरात कलह नसतो त्या घरात महादेवाची अपार कृपा असते. म्हणून प्रत्येकाने रोज सकाळी आंघोळीनंतर दहा मिनिटे व रात्री झोपताना दहा मिनिटे महादेवाचे ध्यान करावे. यावेळी घरात शांतता ठेवावी व चंदनाचा धूप लावावा. त्याने अपार मानसिक व शारीरिक शक्ती प्राप्त होतात व घरात बरकत होते, दारिद्र्य दूर होते. मनातली इच्छा बोलणे. ज्याप्रमाणे मूर मूल रडल्यावर त्याची आई त्याला दूध पाजते, म्हणजेच मुलाच्या इच्छेला आई लगेच प्रतिसाद देते, त्याचप्रमाणे आपण या महादेवाची उपासना केल्यावर हा भोळा शंकर नक्कीच प्रसन्न होतो. हा प्रसन्न झाल्यावर आपण आपल्या मनातील इच्छा या देवतेस बोलून दाखवली तर ती नक्कीच पूर्ण होते असा आमचा अनुभव आहे. ही इच्छा आपण आपल्या मनात सतत घोळवावी, त्याने फळप्राप्ती लवकर होते. खालील दिलेली ही इच्छा एका कागदावर लिहून काढावी व रोज म्हणावी, त्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. महादेवांना करायची प्रार्थना. हे शंकरा, मी तुला शरण आलो आहे. साक्षात तूच माझा आत्मा असून माझी बुद्धी म्हणजे पार्वती माता होय. माझे प्राण म्हणजे शिवगण आणि देह म्हणजे शिवालय आहे. सारे विषयभोग म्हणजेच तुमची पूजा असून झोप ही समाधी होय. माझे चालणे म्हणजे तुमची प्रदक्षिणा करणे, बोलणे म्हणजे तुमची स्तुती करणे असून मी जी जी कर्मे करतो ती सारी तुमची आराधनाच करतो आहे. माझ्या हात, पाय, वाणी, कान, डोळे, मन, देह यापैकी कशानेही जी पातके जाणतेपणी किंवा अजाणतेपणी घडली असतील त्या सर्वांना तू क्षमा कर, कारण तू दयेचा सागर आहेस. हे महादेवा, तुझा जय जयकार असो. महाशिवरात्रीच्या निमित्ताने प्रत्येक राशीनुसार गरिबांना कोणत्या प्रकारचे दान करावे याविषयी थोडेसे. महाशिवरात्रीला शिवशंकरास साध्या थंड पाण्याने अभिषेक केला असता तसेच विविध वस्तूंचे दान गरिबांना केले असता महादेव मनातली इच्छा पूर्ण करतात असा अनुभव आहे. या अभिषेकाचा व दानाचा महिमा अपार आहे. तसेच कुंडलीत ज्या ग्रहाचा दोष आहे ते दोष सुद्धा या दानामुळे दूर होतात. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.